पण आपण इतकी उत्तम कामं तुमच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात केलीत, कर्जमाफी असेल किंवा शिवभोजन थाळी असेल, गरिबांसाठी म्हणजे शेतकरी आपण मालमत्ता कर रद्द केलेला आहे, आपण करोनाच्या काळातलं जगातलं उत्तम काम आपण करून दाखवलं, पण हे सगळं काम लोकांपर्यंत पोहोचवण्यात आपल्याला अपयश आलं.
शिवभोजन, मुं मुंबईमध्ये पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत मालमत्ता कर रद्द. नक्कीच आलं.
आज जे ढोल वाजवले जात आहेत न केलेल्या कामाचे, आणि तुम्ही केलेल्या कामाची साधी पिपाणी वाजवली नाहीत.
हां, नक्कीच हे पूर्णपणे मला मान्य आहे. ह्याचं कारण असं की लोकसभा आणि विधानसभेमध्ये, लोकसभेत शेवटी देशाचा विचार करून संविधान बदलणार हा एक मुद्दा होताच, त्याच्यामुळे न निवडणूक त्याच्यावर फोकस झाली.
हम्म,
विधानसभेच्या वेळेला साहजिकच आहे राज्यावरती ती फोकस व्हायला पाहिजे होती तेवढी झाली नाही. राज्यात विधानसभेच्या निवडणुकीत अत्यंत प्रतिकूल काळामध्ये आपण सरकार यशस्वीपणाने चालवून दाखवलं.
हम्म.
करोनासारखं भयानक संकट जे मी कोणाला कमी लेखत नाही, पण तेव्हा हे सगळे चॅनलमधनं आणि मीडियातनं आलेले फोटो आहेत की गंगेमध्ये कशी प्रेतं वाहत होती, गुजरातमध्ये कशा सार्वजनिक चिता पेटलेल्या होत्या, ह्या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेच्या आणि प्रशासनाच्या सहकार्यामुळे अशी गंभीर परिस्थिती उद्भवू दिली नाही आपण.
हम्म.
म्हणजे प्रत्येकाला उपचार तर आपण देत होतो, पण करोना या व्हायरसला अजूनही उपचार नाही सापडलेला, तो भाग वेगळा. पण ही गोष्ट की अरे आम्ही प्रतिकूल काळात सरकार चालून दाखवू शकलोय, म्हणजे एक तर काय होतं की शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे महाविकास आघाडी होईपर्यंत एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक होते.
हम्म.
आम्ही एकत्र आलो तेच सरकार स्थापन करायला. म्हणजे नेहमी काय होतं की आधी आघाडी होते, आधी युती होते, निवडणूक लढवली जाते, त्याच्यानंतर बहुमत मिळालं तर सरकार स्थापन केलं जातं. आमचा उलटा प्रवास झाला, आम्ही आधी सरकार स्थापन केलं आणि मग निवडणुकीला सामोरे गेलो. त्याच्यामुळे आम्ही एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने, तेच ना, तेच तेच मी सांगतोय की आम्ही एकत्र येऊन अत्यंत प्रतिकूल काळात, हा शब्द फार महत्त्वाचा आहे.
पण तुम्ही एकत्र येऊन सरकार उत्तम चालवलंय ना, एक आदर्श सरकार आपण निर्माण केलं. हो
रेग्युलर याच्यामध्ये ठीक आहे, बाकीच्या याच्यामध्ये सरकार चालवणं हे सुद्धा एक आदर्शपणाने चालवणं हे कठीण काम आहे, पण प्रतिकूल काळात म्हणजे कशाचाही ना केंद्र सरकारचा तसा म्हणावा तसा पाठिंबा होता ना अर्थव्यवस्थेचं गाडं रुळावरती होतं. त्या काळामध्ये अर्थव्यवस्था जी कोणी सांभाळली असेल तर ते आपल्या शेतकऱ्यांनी सांभाळली.
हो,
तर ते आम्ही लोकांसमोर सांगू शकलो नाही का तुम्ही किती देताय, एवढे, आम्ही एवढे देतो, तुम्ही एकवीसशे देताय, आम्ही पंचवीसशे देतो, तीन हजार देतो, तुम्ही हे करता आम्ही हे करतो. म्हणजे ती ती एक विचित्र चढाओढ झाली आणि त्याच्यात आपण केलेली चांगली कामं ही जनतेसमोर सांगू शकलो नाही, हे प्रांजळपणाने मान्यच करायला पाहिजे.
लोक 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 वाहून गेले असं वाटत नाहीत का? या पैशाच्या पावसामध्ये आपला मतदार म्हणजे uddhav thackeray यांच्या कामाची वाहवा आजही लोक करतात, तेव्हाही करत होते.
लोकांपेक्षा मी म्हणेन महाविक पैशाचा पाऊस तर पडलाच, काही अंशी हे सत्य असेल. नाही नाही मी तेच सांगतोय ना. नाही, पैशाचा पाऊस पडला आणि त्याच्यात बरीच लोकं वाहून गेले, आजही लोकं मान्य करतायत.
हां,
प्रत्यक्ष मी काय बघायला गेलो नाही, परंतु हे आपल्याकडनं जी काय उणीव राहिली ती उणीव मी नक्की स्वीकारली पाहिजे.
होय.
ती म्हणजे आपण केलेली कामं लोकांना सांगू शकलो नाही. आपण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली, शिवभोजन सुरू केलं, शेतकऱ्यांना हमीभाव दिला होता, बऱ्याच काही काही गोष्टी केल्या, बऱ्याच गोष्टी केल्या.
लॉ अँड ऑर्डर मेंटेन होती.
लॉ अँड ऑर्डर मेंटेन होती. अगदी त्यावेळेला पहिल्याच्या ज्या ते सी ए आणि एन आर सीचं भानगड करून ठेवली होती केंद्राने, त्याच्यात आपण लॉ अँड ऑर्डर मेंटेन केली.
होय,
बरं, मुख्यमंत्री म्हणून करोनासारख्या संकटात मी ह्यांच्यासारखं बटेंगे तो कटेंगे नाही केलं.
हो.
मी सगळ्यांना समानतेने वागवलं आणि सगळ्यांना मी सांभाळण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेला आवश्यक होतं त्या त्या वेळेला मी स्वतः काही गोष्टींची जबाबदारी घेऊन लोकांसमोर गेलो फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आणि जनतेला सांगितलं.
पण त्याच्यावर त्याच्यावर विरोधक टीका करतायत.
आणि जनतेनी नाही ते सोडून द्या, जनतेनी मला कुटुंबातला एक मानला, आपल्या कुटुंबातला एक लो ज्यांची मी कधी प्रत्यक्ष भेट घेतलेली नाही अशी लोकं मला त्यांच्या कुटुंबातला एक व्यक्ती मानतात. हे याच्यासारखं दुसरं समाधान ते कोणतं, भाग्य ते कोणतं.